मित्र हो नमस्कार. शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. शेताच्या कंपाऊंडबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. शेताला जर कंपाऊंड करायचं असेल तर त्यासाठी या आधीच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे धुरे बंधारे हे आपल्याला क्लिअर लागतात. आता एका धुऱ्याची आखणी कशी केली आणि पोल कसे गाडले जाणार हे आपण बघूयात. हा आला कॉर्नरचा, जिथे एल टाईप आपला धुरा होतो तिथे, त्यामुळे एक सपोर्ट याला या बाजूला आला आणि त्याच पोलला दुसरा सपोर्ट या बाजूला येईल. आणि ही जी मार्किंग टाकली आपण, ही आता 380 फुटाचा हा जवळपास 400 फुटाचा धुरा आहे आपला. त्याच्यावर आधी लाईन दोरी ही जी पिवळी दिसते आपल्याला, ती लाईन दोरी ओढून मार्किंग टाक, सरळ एक रेष मारल्या गेली, मार्किंग टाकल्या गेली. आणि त्यानंतर ह्या ज्या आडव्या तुम्हाला खुणा दिसत आहेत, ह्या 8-8 फुटावर जिथे आपले पोल येणार आहेत त्या पोलच्या ह्या खुणा आहेत. आणि 7 पोल सोडून 8व्या पोलला पुन्हा 2 सपोर्ट, अशा पद्धतीचं हे मार्किंग करून काम केलं जातं. यासाठी मेजरमेंट घेणारे, त्याचबरोबर नजरेचा अंदाज ज्याचा चांगला आहे असे एक्सपर्ट लोक पाहिजे असतात. आपण साधारणतः 2 पैसे आपले जास्त गेले तरी चालतील, परंतु काम चांगल्याच व्यक्तींकडून करून घ्यावं, कारण हे कामं नेहमी नेहमी होत नसतात. त्यामुळे या कामांमध्ये थोडे पैसे जास्त लागले, अधिकचे लागले तरी चालतील, परंतु नंतर ज्या गोष्टीची 10 वर्ष लाईफ आहे किंवा 20 वर्ष लाईफ आहे ती पुन्हा 2 आणि 4 वर्षातच मेंटेनन्सला येऊ नये, हा तो उद्देश. आणि मग ही अशी मार्किंग झाल्यानंतर असे खड्डे करणं सुरू होतात. हे मशीनने पण केले जातात आणि हे माणसांकडून पण केले जातात. तर 7-8 इंच व्यास असलेला खड्डा आणि खाली 2 फूट खोल अशा पद्धतीचे खड्डे जे आहेत हे आता करणं सुरू आहेत. आणि त्याचसोबत त्याच्याच मागे दुसरी टीम जी आहे ती माल करून हे खड्डे आणि यात पोल गाळणं सुरू करेल. आज जवळपास आपल्या शेताचं जे आहे ते कंपाऊंड फायनल होईल. चारही धुरे आज कव्हर होऊन जातील. त्यानंतर याला 3 ते 4 दिवस जे आहे ते आपण पाणी देणार आहोत आणि मग त्याला जाडी ओढण्याचं काम जे आहे ते सुरू होईल. आणि मग नंतर फायनली गेट ठेवताना साधारणतः 16 फुटाचं गेट आपण ठेवलं पाहिजे, कारण 15 फूट अंतर जे आहे हे मोठ्यात मोठ्या हार्वेस्टरचं कटरसहित असतं आणि मग त्यातून कुठलीही गोष्ट जाते. मग 16 फूट तर 8-8 फुटाचे 2 त्याला पल्ले करावे आणि एका पल्ल्यात 3 फुटाचं छोटं गेट द्यावं. तर अशा पद्धतीनं हे आपल्या कंपाऊंडचं काम आज पोल रोवण्याचं जे आहे ते फायनल होईल. Thank you. अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देत राहा.